नमस्कार मित्रमैत्रिणींनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. ज्या घरात अशा दोन संयुक्त मूर्ती असतात त्या घरात राजयोग येतो असं म्हटलं जातं. कोणत्या आहेत त्या मूर्ती, चला जाणून घेऊया. आपण आपल्या घरात रोज देवपूजा करतो. आता यात संयुक्त मूर्तींचं काय बरं महत्त्व आहे? ज्या घरात या संयुक्त मूर्ती असतात तिथे राजयोग येतो असं म्हटलं जातं. अगदी आपल्या सगळ्या मनातल्या इच्छाही पूर्ण होतात अशी सुद्धा मान्यता आहे. देवघरात आपण मूर्ती किंवा फोटो ठेवतो, त्यांची आपण रोज पूजासुद्धा करतो, त्यांचे आशीर्वादही घेतो. अशाच देवघरात आपण आणखी काही फोटो किंवा मूर्ती ठेवल्या पाहिजेत, जेणेकरून तुमच्या जीवनातील अडचणी संपतील. त्या कोणत्या मूर्ती आहेत ज्यामुळे घरामध्ये सुख समृद्धी येते? पहिली मूर्ती आहे कृष्णाची मूर्ती. सहसा सगळ्यांच्याच घरात बाळगोपाळाची छोटीशी मूर्ती असतेच. आपण कृष्णाच्या मूर्तीची रोज पूजासुद्धा करतो. या बाळकृष्णाच्या मूर्तीबरोबरच राधा राणी म्हणजेच राधाकृष्णाच्या जोडीची मूर्ती किंवा फोटो आपण घरात नक्की ठेवावा. तो आपण आपल्या देवघरात किंवा बेडरूममध्ये ठेवला तरी चालेल. ज्या घरात अशी राधाकृष्णाची मूर्ती असते त्या घरात वादविवाद किंवा भांडणतंटे कमी प्रमाणात होतात. पती पत्नींमध्ये नेहमी स्नेह, प्रेम, एकमेकांशी जिव्हाळा या गोष्टी निर्माण होतात. म्हणून तुम्ही घरामध्ये राधाकृष्णाची मूर्ती अवश्य ठेवा, आपल्याला त्याचा फायदा होईल. आपण राधाकृष्णाची मूर्ती ठेवणारच आहोत, तसेच त्यासोबतच आणखी एक मूर्ती ठेवायची आहे, ती म्हणजे माता लक्ष्मीची मूर्ती किंवा फोटो. आपण देवघरात ठेवतो, त्याची पूजा करतो, तर आपण माता लक्ष्मीची मूर्ती केवळ न ठेवता त्याऐवजी लक्ष्मी नारायण अशी दोघांची मूर्ती किंवा फोटो देवघरात ठेवावा. असं मानलं जातं की जिथे विष्णूंची पूजा केली जाते तिथून माता लक्ष्मी कधीही कुठेही जात नाही, कारण जिथे विष्णू आहेत तिथे लक्ष्मी आहेच. लक्ष्मीनारायणाचा फोटो घरात असताना एक काळजी मात्र अवश्य घ्यावी, त्यांचा फोटो किंवा मूर्ती उभ्या स्वरूपात असू नये, बसलेल्या स्थितीत असावे. लक्ष्मीच्या डाव्या बाजूस गणपती असलेला फोटो आपण देवघरात ठेवला तरी चालतो. लक्ष्मीच्या डाव्या बाजूला जर गणपतीची मूर्ती आहे असा फोटो देवघरात ठेवल्याने धनलाभ होतो. पुढची मूर्ती म्हणजे हनुमान. हनुमानाची मूर्तीसुद्धा किंवा फोटोसुद्धा आपण देव्हाऱ्यात अवश्य ठेवावा. हनुमानाची मूर्ती किंवा फोटो आपण देवघरात ठेवल्याने घरावर कसलेही संकट येत नाही. घरातील व्यक्तींची कामात प्रगती होते. त्याचबरोबर कुठल्याही प्रकारची भीती आपल्याला वाटत नाही.
हनुमानाच्या फोटोसोबत रामाची मूर्ती असेल तर उत्तम, कारण हनुमान हे रामभक्त आहेत, म्हणून भक्त आणि भगवानाची एकत्रित मूर्ती असेल तर अतिउत्तम अतिउत्तम. आणखी एक मूर्ती आहे जी तुम्हाला मिळाली तर तीसुद्धा तुम्ही तुमच्या देवघरात नक्की ठेवा. ती म्हणजे ब्रह्मा, विष्णू, महेश या तिघांचाही एकत्रित फोटो किंवा मूर्ती मिळाली तर ती देवघरात नक्की ठेवा. त्यांच्या पूजनाने सुद्धा आपल्या घरातील मोठमोठी संकटं नाहीशी होतात. आता थोडक्यात जाणून घेऊया देवघरात किती मूर्ती असाव्यात. गणपतीची मूर्ती एकच असावी. शिवलिंगसुद्धा एकच असावे. शिवलिंगांची साईज ही आपल्या अंगठ्यापेक्षा लहान असावी किंवा अंगठ्या इतकी तरी असावी, त्यापेक्षा मोठी असू नये. घरात हनुमानाची मूर्ती पूजेत असेल तर हनुमानाची बसलेली मूर्ती असावी. बजरंगबलीसुद्धा शिवाचेच अवतार होते, म्हणून बसलेली मूर्ती असावी. हनुमान बालब्रह्मचारी आहेत, म्हणून त्यांची मूर्ती किंवा फोटो कधीही बेडरूममध्ये ठेवू नका. या उलट आपण राधाकृष्णाची मूर्ती किंवा फोटो बेडरूममध्ये ठेवू शकता. सकाळी उठल्यानंतर आपण राधाकृष्णाच्या मूर्तीचे किंवा फोटोचे दर्शन घ्यायचे आहे. घरातील पूर्वजांचे फोटो मात्र कधीही देवघरात लावू नका. ते तसं करणं अशुभ मानलं जातं. धन्यवाद.